जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज विरकरवाडीकरांचे भव्य दिव्य हिंदकेसरी मैदान पार पडत आहे. मित्रांनो, या वीरकरवाडी हिंदकेसरी मैदानात जेव्हा आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ डुमा यांचा नवम हिंदकेसरी बकासूर व विरकरवाडीकरांचा मेहबूब गटाला पळत होते, तेव्हा समालोचक बघा नक्की काय बोलले ते.
गण क्रमांक या मैदानातला 3 सुटला आणि 3 मध्ये यथात पोहोचून या गाडी या ठिकाणी सलग 3 ते 4 मैदान गाजवून चौथ्या मैदान या ठिकाणी गाजवायचं पुन्हा तो जोडा असा सुंदर असा साथ पोहोचून उजवीला या ठिकाणी बकासूर आणि डावीला महबूब. सुंदर असा गाडीचा सुंदर ड्रायव्हर बबलू ड्रायव्हर पिवळे मच्छिंद्र
या वर्षीचा याच मैदानाचा एक नंबरचा मानकरी पळाला महबूब आणि बकासूर.
द्या 3चा निकाल या.